गावशे सावकाराकडून तुला विकत आणलं, पण तुझ्या दुधाला दर मिळत नाही गावशे. आता मी काय करू? पोराला आणि तुला कसं सांभाळू हौशे? मला काय बी सुचत नाही ग हौशे, मला काय बी सुचत नाही. आता मी काय करू हौशे? नाही ग हौशे, आता मी काय करू
बाबा बाबा तुम्ही हे काय करताय?
हौशे?
दादा दादा चल पटकन.
का काय झालं
बाबा?
बाबा?
हौशे
बाबा बाबा अहो काय करता बाबा? ओ बाबा काढा, बाबा काढा, हे बाबा काढा, ओ बाबा काढा, काढा बाबा काढा, बाबा चला, बाबा चला, चला बाबा, बाबा चला, बाबा चला बाबा. अहो रडू नका बाबा, रडू नका बाबा. बाबा तुम्ही असं का केलं बाबा, असं का केलं बाबा?
आता मी काय करू शकत नाही बाळा, मी काही करू शकत नाही.
अहो बाबा ही वेळ तुमच्यावरती का आली?
मला तुला ऑफिसर करायचं होतं बाबा, ऑफिसर, पण या कर्जामुळे मी काही करू शकत नाही बाबा, काही करू शकत नाही रे.
अहो बाबा त्याला आत्महत्या पर्याय नाहीये.
मग दुसरं आहे तरी काय?
अहो कोकणातला शेतकरी आत्महत्या करूच शकत नाही.
अरे इलाजच नाही रे बाबा.
बाबा तुम्ही चला, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. अहो बाबा कोकणातला शेतकरी आत्महत्या का करत नाही माहितीये तुम्हाला?
नाही
अहो बाबा हा प्रकल्प बघा, केवढा मोठा प्रकल्प आहे.
बाबा बाबा
सन्माननीय प्रशांतजी यादव साहेब यांच्या संकल्पनेतून उभा राहिलेला हा प्रकल्प म्हणजे वाशिष्ठी डेअरी प्रकल्प.
हो
अहो या प्रकल्पाच्या माध्यमातून या ग्रामस्थांना रोजगार प्राप्त झालाय. औद्योगिक क्रांती कोकणामध्ये झाले.
हो हा हा
अहो बाबा आपलं दूध आहे ना ते आपण यांना द्यायचं, याच्यावरती ते प्रक्रिया करणार, त्यापासून नवीन नवीन पदार्थ तयार करणार, मग त्याच्यामध्ये दूध असेल, तूप असेल, दही असेल, श्रीखंड असेल, बासुंदी असेल, वेगवेगळे पदार्थ हे तयार करणार आणि कोकणातल्या तरुणांना रोजगार मिळणार.
हा हा काय? हं? हो, रोजगार,
शेतकऱ्यांसाठी जणू काही ही एक स्वप्नसिद्धी आहे.
स्वप्न
अरे बाबा, अहो सावकाराच्या कर्जाची तुम्ही आता चिंता नका करू, आपण कर्जमुक्त होणार.
का? काय म्हणतो बाबा, करत?
हो बाबा, पण बाबा तुम्ही आत्महत्या करून फार मोठी चूक करत होतात.
हो रे बाबा, खरंच मी चूक करत होतो. आता माझे डोळे उघडले. मी हा वाशिष्ठी डेअरी प्रकल्प माझ्या सगळ्या शेतकरी मित्रांना दाखवणार आणि सांगणार, तुम्हीही कर्जमुक्त व्हा, इकडे या.
बाबा, मनामनात गोडवा, कणाकणात कोकण, प्रशांत पर्व वाशिष्ठी पर्व.
वाशिष्ठी बरं.
शॉर्ट फिल्म पाहिली शॉर्ट फिल्म पाहिली अतिशय जबरदस्त प्रभावी असा आपण अभिनय पाहिला. आपण या दिग्दर्शकांनी जी कल्पकता ज्यांनी वापरले ते निसार शेख यांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत, जे पत्रकार आहेत. निसार शेख त्यांचा करणारच आहोत. निसार भाई तुम्ही या या लवकर. या ठिकाणी निसार शेख यांची ही आपण शॉर्ट फिल्म जी होती ती पाहिलेली आहे. निसार भाई हे नेहमीच अशा पद्धतीनं काही ना काही करत असतात आणि आणि मग हां अभिनय आम्ही पाहत आहोत. ही नम्रता देखील शिकून घ्यायची आपण. क्या बात आहे. एक विशेष सन्मान आपण त्यांचा करतो, एका अभिनेत्याचा, एका कलावंताचा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. कामगार कल्याणमध्ये असताना सुद्धा ते नवीन नवीन उपक्रम राबवायचे, अनेक बाल कलाकारांना देखील ते प्रोत्साहित करायचे. पण जावा बरोबर.
कौतुक करेन, कारण का नव्वद कंटेंट आणि पराग जे तुम्ही सांगितलं की रील आणि हे, मी तर प्रशांतजीने एकच सांगेन की हे जे कलाकार आहेत यांच्या कलाकारांच्या पाठीशी तुम्ही उभे राहिला, तसेच उभे पुढेही राहा. मोघे साहेब मला नाटक घेऊन येणार आहेत आणि राजन साहेब इथेच इथलेच आहेत. तर मला एक वाटतं की एक चांगला चित्रपट किंवा एखादी चांगली सिरियल वाशिष्ठी डेअरी मी किंवा नागरिक बसंच्या माध्यमातून व्हावी आणि या कलाकारांना एक संधी मिळावी, म्हणजे मुंबई आणि पुण्यामध्ये जाण्यापेक्षा इथंच एखादं व्यासपीठ उभं राहावं हेच मानतो. त्याचबरोबर आमचे मित्र शाहिद खेडकर, आता आपल्याला जायचं आहे शिवसृष्टी कार्यक्रमाला, त्यांनी एक चांगलं गाणं या ठिकाणी तयार केलेलं आहे, ते गाणं तुम्ही नक्की ऐका. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेराडे यांची एक मिनिटाची आठवण सांगतो. लक्षाने मला ऑफिसमध्ये फोन केला की मोघे साहेब, श्रीकांत मोघे साहेब यांच्या मी जबरदस्त फॅन आणि भावनाबाईंचं एक नाटक आहे, नाटक अश्वमेघ, तालमीला जागा पाहिजे. मी तालमीला जागा दिली आणि त्या नाटकामध्ये लक्ष्मीकांत बेर्डेचं तीन शब्दांचं एक वाक्य होतं, साहेब संप चिघू देऊ नका. संपूर्ण गिरणी कामगारांचा इतिहास लक्ष्मीकांत बेर्डेंनी चार शब्दात मांडला होता आणि त्याच वेळेवरून स्पॉट बार पडला, लक्षाला मागे खेचलं आणि लक्ष्मीकांत वाचला, म्हणून तो तुम्हाला मिळाला. या संकल्पनेबद्दल आदरणीय प्रशांत यादव साहेबांचा सन्मान आदरणीय जाधव मॅडमनी करावा या आम्हा रसिकांच्या वतीने नम्र विनंती.